नमस्कार, आज आपण बनवणार आहोत गवारीची भाजी. तर त्यासाठी सर्वप्रथम गवार अशा प्रकारे निवडून घेऊन स्वच्छ धुतलेली आहे. आता एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यानंतर मिरच्या घेतलेल्या आहेत 3, लसूण कांडे घेतलेले आहेत 2 आणि कढीपत्त्याची पाने. पाहू शकता तुम्ही सर्व साहित्य. आता एक तवा गरम करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण घेतलेले शेंगदाणे होते ते भाजून घ्यायचे. शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. तुम्ही यामध्ये सुके खोबरेसुद्धा ॲड करू शकता. आणि त्या मिरच्या घेतल्या होत्या त्या अशा प्रकारे कट करून टाकायच्या आहेत. हे व्यवस्थित परतून घ्यायचं सगळं. आता एका प्लेटमध्ये हे सर्व थंड केलं आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि आधी कोरडं फिरवायचं थोडंसं, त्यानंतरून पाणी ॲड करायचं जरा आणि मग त्याची अशी पातळ पेस्ट करायची आहे. आता एक पॅन गरम करून त्यामध्ये तेल ओतायचे. तेल गरम झाले की त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. आता यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकायची, हळद टाकायची आहे अर्धा चमचा, व्यवस्थित परतून घ्यायचं सगळं. आता यामध्ये जो आपण वाटून घेतलेला मसाला होता तो ॲड करायचा आहे. तेल सुटतपर्यंत हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. पाहू शकता थोड्या वेळाने कलर हे चेंज झालेला आहे आणि तेल सुटायला लागलेले आहे मसाल्याला. आता यामध्ये जे आपण निवडून घेतलेली गवार आहे ती ॲड करायची. मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे.
1 मिनिटभर भाजी अशीच परतून घ्यायची आहे. नेहमीच आपण लाल मसाल्यामध्ये भाजी करतो, पण एकदा या पद्धतीने बनवून पहा, चवीला खूप छान लागते भाजी. आता यामध्ये थोडेसे पाणी ॲड करायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो मसाला वाटलेला होता त्यातच पाणी टाकून ते पाणी याच्यामध्ये टाकायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. व्यवस्थित मिक्स करायचे त्याला आणि झाकण ठेवून 4-5 मिनिटे शिजून द्यायची आहे लो फ्लेमवर गवार. त्यानंतर झाकण उघडून पाहायचं, उकळी यायला लागलेली आहे थोडीशी. परत झाकण ठेवायचं, 3-4 मिनिटे शिजवून घ्यायचं. पाहू शकता थोडीशी घट्ट व्हायला लागली आणि गवार शिजत पण आलेली आहे. रश्श्याला सुद्धा घट्टपणा यायला लागलेला आहे. अशा प्रकारे तयार झालेली आहे आपली गवारीची चमचमीत भाजी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.